मनोज जरांगेंनी आता पायी दिंडी सुरू केली आहे, जी बीडमधून Ahmadnagar मध्ये पोहोचेल. Ahmadnagar पाथर्डी रोडजवळ दीडशे एकर मैदानावर आज जरांगेंची भव्य सभा होणार आहे. आरक्षण घेतल्याशिवाय आता मुंबईतून माघारी येणार नाही अशी ठाम भूमिका जरांगेंनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली आहे. तर मनोज जरांगेंसह मराठा बांधवांचा काल रात्री बीडच्या मातोरीमध्ये मुक्काम होता.
गरजेचं आहे. प्रत्येक वेळेसच उगा अ, ते साहेबांना म्हणत.
तर Ahmadnagar मध्ये आज मनोज जरांगे पाटील हे पोहोचतायत आणि तिथे सुद्धा निश्चित जंगी स्वागत होईल. आणि अंतरवाली सराटीमधून निघालेले हे सगळे शेकडोंच्या संख्येनं मराठा बांधव आहेत जे मुंबईमध्ये येण्यावर ठाम आहेत. मनोज जरांगे पाटील सुद्धा वारंवार मराठा बांधवांना आवाहन करतायत आणि काहीही झालं तरी मुंबईत आम्ही येणार आणि मराठा आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येणार नाही, ही ठाम भूमिका सुद्धा सातत्यानं मनोज जरांगे पाटील मांडताना दिसत आहेत. पायी दिंडी जी आहे मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंनी काढलेली ती आता आज Ahmadnagar मध्ये असेल. पाथर्डीजवळ त्यांची मोठी सभा सुद्धा होणार आहे. प्रतिनिधी विक्रांत शिंदे यांच्याकडून या संदर्भातले अपडेट्स आपण घेऊयात. विक्रांत, आता नेमके तुम्ही कुठे आहात आणि काय नेमकं तिथलं वातावरण आहे दिंडीतलं?
खरं तर आता बीड जिल्ह्यामध्येच आहोत. खरं तर मनोज जरांगे पाटील यांचा काल रात्रीचा जो मुक्काम होता त्याच ठिकाणी आता आहोत. तिथे त्यांची काल रात्री सभा सुद्धा पार पडली आणि त्यांच्या पायी दिंडीचा दुसरा दिवस जो आहे त्याची आता सुरुवात होते. मनोज जरांगे पाटील यांनी आता पायी चालायला सुरुवात केलेली आहे. हा दुसरा दिवस आजचा म्हणावा लागेल आणि आज ते Ahmadnagar जिल्ह्यात असतील. खरं तर इथून निघाल्यानंतर पाथर्डी आणि त्यानंतर करंजी घाट असा प्रवास ते करणार आहेत. एकंदरीत पाहायचं झालं तर आपण हा माहोल बघू शकतो. हा जो माहोल तयार झालेला आहे संपूर्ण परिसरामध्ये हातात भगवे झेंडे असलेले मराठा आंदोलक आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या नावाच्या घोषणा दिल्या जात आहेत.
जी
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाच्या घोषणा दिल्या जात आहेत. या व्यतिरिक्त सांगायचं झालं तर दुतर्फा म्हणजे मनोज जरांगे पाटील जिथून चालतायत त्याच्या दुतर्फा मानवी साखळीने म्हणजे त्यांच्या जवळ कोणी पोहोचू नये, त्यांना इजा होऊ नये या काळजीने म्हणून मानवी साखळीने दुतर्फा मानवी साखळी तयार केलेली आहे.
हम्म जी
आणि अशा प्रकारे मनोज जरांगे पाटील यांच्या दुसऱ्या दिवशीच्या पायी दिंडीला सुरुवात झालेली आपण पाहतोय.
हम्म हम्म अगदी विक्रांत, तुमच्या आजूबाजूला जे मराठा बांधव आहेत, महिला सुद्धा आम्हाला दिसत आहेत जे इतकं मोठं अंतर चालून इथे येणार आहेत मुंबईमध्ये, त्यांच्याशी तुम्ही बोलू शकता का? त्यांच्या नेमक्या काय भावना जाणून घेता येतील का?
निश्चितच रित्या आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. दादा, तुम्ही मुंबईला येणार आहात मनोज जरांगे पाटलांसोबत, काय भावना आहेत आता, काय भावना दाटल्यात नेमके जरांगे पाटलांसोबत मुंबईला यायचं?
हो हो येणार. हो, जा यायचं. समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, गरजेचं आहे. त्यामुळे मुंबईला यावंच लागेल.
दादा, तुम्ही सुद्धा मुंबईला येणार आहात, काय भावना आहेत मनोज जरांगे पाटलांसोबत?
शंभर शंभर टक्के मनोज दादाच्या पाठीमागं आम्ही नांदेडपासून आलोच. काल बी दिलो, तुमचे धन्यवाद. आणि pudhari news आमच्या नांदेडमध्ये आज मला भरपूर लोक फोन केले काल बी तुमच्या माध्यमातून तर तुम्हाला हात जोडून आहे, असेच प्रसारित बातम्या करत जा, आम्हाला आरक्षण भेटावं हीच आमची भूमिका आहे.
निश्चित एकंदरीत विक्रांत या सगळ्यांचा मुद्दा लक्षात आलेला आहे.
दादा, मनोज जरांगे पाटील.
काय नेमक्या भावना घेऊन हे सगळे मुंबईत येत आहेत हे हे निश्चित लक्षात आलेलं आहे. पुढारी न्यूजवर आपण ही सगळी दृश्य सुद्धा दाखवली आहेत. वेळोवेळी मनोज जरांगेंच्या या पायदिंडीचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.